नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कर्ज योजनांचा दिव्यांग व्यक्तींनी लाभ घेण्याचे आवाहन. राज्यातील अठरा ते साठ वयोगटा गटातील दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी अल्प व्याजदराने कर्ज स्वरूपात अर्थसहाय्य करण्याकरिता महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळामार्फत राज्य शासनाची वैयक्तिक थेट कर्ज योजना व राष्ट्रीय दिव्यांगजन महामंडळाची दिव्यांग स्वावलंबन कर्ज योजना राबविण्यात येते. महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या कर्ज योजनांचा जास्तीत जास्त दिव्यांग व्यक्तींना लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व महाविकास मंडळाच्या W W W dot M S H F D C dot C O dot in या संकेतस्थळावरील डाउनलोडमध्ये कर्ज योजनांचे अर्ज व महामंडळाचे माहितीपत्रक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बारा तेरा वीस छप्पन्न या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहे. अशी माहिती महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळाच्या जिल्हा व्यवस्थापकांनी दिली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व ग्रुपवर नक्की शेअर करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद. नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिव्यांगांचा उल्लेख सन्मानानेच करावा. लोकसभा निवडणुकीपूर्व राजकीय पक्षांसाठी निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचना. या सूचनाही बंधनकारक. सर्व राजकीय पक्षांना आपल्या संकेतस्थळावरून आम्ही दिव्यांगांना अन्य लोकांप्रमाणे आदराने वागवतो असे जाहीर करावे लागेल. कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांशी दिव्यांगांशी संपर्क साधला तर संबंधित कार्यकर्त्याला आधी या मार्गदर्शक सूचनाबाबत अवगत करावे. राजकीय पक्षांनी दिव्यांगांच्या तक्रारीसाठी पक्षांतर्गत विभाग स्थापन स्थापन करावा. दिव्यांगांना राजकीय पक्षांनी सदस्यत्व द्यावे. निवडणुकीतील त्यांचा सहभाग वाढेल असे पाहावे.
लुळा, वेडा, आंधळा, मुका, एकाक्ष, फुटका, बहिरा, लंगडा शब्दांवर बंदी. भाषणातून, सोशल मीडियावर पोस्टमधून, प्रचारपत्रकातूनही मनाई. तर पाच वर्ष कारावास. दिव्यांगांबाबतच्या मार्गदर्शक सूचनांचा उल्लेख उल्लंघन केल्यास अपंग व्यक्तींचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम ब्याण्णव अंतर्गत पाच वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. निवडणूक प्रचाराच्या शारीरिक कमतरता असलेल्या व्यक्तींना व्यक्तींसाठी दिव्यांगांसाठी निवडणूक प्रचारातून लुळा, वेडा, आंधळा, मुका, एकाक्ष, फुटका, बहिरा, लंगडा असे शब्द वापरू नयेत असे मार्गदर्शक सूचना निवडणूक आयोगाने सर्वच राजकीय पक्षांना दिल्या आहेत. असले शब्द वापरणे हा दिव्यांगांचा अपमान आहे असेही आयोगाने स्पष्ट केले आहे. दोन हजार चोवीसमध्ये होऊ घेतलेल्या लोकसभा निवडणुकीपूर्व निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांसाठी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली असून त्यात वरीलप्रमाणे निर्देश देण्यात आले आहेत. प्रचारादरम्यान होणाऱ्या नेत्यांना नेत्यांच्या भाषणासह समाजमाध्यमांमधील पोस्ट, जाहिराती तसेच प्रचारपत्रिकातील मजकुरातूनही तारतम्य पाळावे लागणार आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या ग्रुपमध्ये आणि मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आप बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या मार्गदर्शन आणि सूचनांची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.